नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पण स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आता आपण एका लग्न कार्यक्रमानिमित्त आपण आलेलो आहोत आणि आपण आता ह्या वेळेस न मात्र गाडी बदल आहे बरं का, टोयोटा इनोव्हा आहे आणि ही गाडी बऱ्याच वर्षापासून चालवावी अशी इच्छा होती आणि जीवनामध्ये पहिल्यांदा ही गाडी आपण चालवलेली आहे, टोयोटा इनोव्हा. तर मित्रांनो, ही जी गाडी आहे ना, सर्व लोक, सगळ्या बाजूची लोक, म्हणजे जे कोणी व्यापारी वर्ग असेल, राजकारणी असतील किंवा काही प्रमाणात हिरो हिरोईन असतील, ती सुद्धा लोक इनोव्हाला पसंती देतात. आणि 1 कोटीच्या गाडीमध्ये फिरणारा माणूससुद्धा इनोव्हाला पसंती देतो. तर टोयोटा इनोव्हा ही खूप चांगली गाडी आहे मित्रांनो, पण प्रत्येक लोकांचं बजेट नसतं म्हणून ते लोक घेऊ शकत नाहीत. तर आज जीवनामध्ये पहिल्यांदा ही गाडी मला चालवायला मिळाल्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. हा टोयोटाचा लोगो, हे एसीचं, तुमचा हा स्पीड कमी जास्त करायचा आणि हे निळं जी अशी रेष दाखवलेली आहे ना गोल, इथे ठेवल्यानंतर थंड येतं आणि ते लालवर ठेवल्यानंतर गरम हवा चालू होती. तर हे केव्हा वापर करू शकतो? थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे काचावरती पांढऱ्या कलरचं बाष्पीभवन चढलेलं असतं ना, त्याच्यासाठी त्याचा उपयोग करतो आपण. तर design, fit and finishing, design वगैरे सगळ्या बाबतीत म्हणलं तर मला वाटतं इनोव्हाला लोक पसंती देत आहेत. तर मित्रांनो, इनोव्हा गाडीतला जो एसी आहे ना, तो एकदा बघा ना. पाठीमागच्या शीटवर ते जे बसतायत 2 नंबरच्या शीटवर, त्यांना सुद्धा एसी आहे, पण किती छान दिलेला आहे बघा. जे हवा जी आहे ना, अशी मध्यभागी ठेवायची असेल तर ठेवता येते, थोडीशी तिरपी करायची म्हणलं तरी येते. आणि एकदम लास्टच्या शीटवर जी बसतायत ना, 3 नंबर, म्हणजे हे लास्टचं शीट. तर मित्रांनो, आज आपला माढ्याचा दौरा झालेला आहे. तुम्हाला माढ्याचा दौरा आपला कसा वाटला, काय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.